माऊली तुकाराम तुकाराम.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण कोहण्यामधील भांगरेवाडी येथे आलेलो आहे. आज इथे पालखी सोहळा आहे. तर आपल्यासोबत किरण भाऊ आहेत. तर चला निघूयात आपण त्या पालखी सोहळ्यात सहभाग घेऊया. तर चला मित्रांनो. तर समोर तिकडे पालखी चाललेली आहे, आता आपण तिकडे जाणार आहेत. तर चला मित्रांनो, जायला तर वाट नाही. तर मित्रांनो, इथं मागं पालखी सोहळा नाचायचा कार्यक्रम चाललेला आहे, तर तुम्हाला दाखवतो, चला.
ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली,
ज्ञानोबा माऊली, तुकाराम,
तुकाराम. ज्ञानोबा माऊली, माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली, माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली, माऊली तुकाराम.
ड्रिंक म्हणून आता दमलोय म्हणून नाचून नाचून माझाची बाटली घेतलेली आहे, बॉक्स आणि स्टिंग घेतलेले आहेत आणि एक मोठी माझाची बाटली. तर चला आता निघूयात डबल नाचायचे.
धन्यवाद.
तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.